MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
मुलगी सोळा वर्षाची, कुणकुण लागताच तहसीलदार उत्तम निलावाड यांनी रोखला बालविवाह. आई वडिलांचे व मुलीचे केले समुपदेशन. ग्रामीण भागात अद्यापही बालविवाह होत असल्याचे दिसून येत आहे. एकीकडे प्रशासन वेळोवेळी जनजागृती करत असताना दुसरीकडे ग्रामीण भागातील जनता मात्र प्रशासनाच्या जनजागृतीला केराच्या टोपल्या दाखवत असल्याचे प्रकार घडत आहे. अशातच मारेगाव तालुक्यातील गोंडबुरांडा येथील बालविवाह रोखण्यात प्रशासनाला यश आले आहे. शहरातील पालकांसह ग्रामीण भागातील बहुतांश पालकवर्ग सुशिक्षित असून मात्र गरिबी, हलाखीची परिस्थिती यामुळे लहान वयातच मुलींची लग्न लावून दिली जातात. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात आजही अनेक ठिकाणी बालविवाह होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. मात्र असे बालविवाह होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारने अनेक उपाययोजना केल्या आहेत.
तिने लग्न होऊ नये हा कायद्याने गुन्हा आहे.
असं असूनही असे बालविवाह होत असल्याचे चित्र वारंवार अधोरेखित होत आहे.
यासोबतच बालविवाहाचे भविष्यातील बालकांना होणारे शारीरिक, मानसिक दुष्परिणाम याबाबत आम्हाला समजण्यात आले.
मारेगाव तालुक्यातील गोंडबुरांडा येथे बालविवाह रोखण्यात आला आहे.
ठीक आहे. आम्ही आमच्या मुलीचे लग्न पुढे ढकलण्याचा किंवा थांबवण्याचा निर्णय घेतला असून तिचा सर्वतोपरी सांभाळ आणि देखभाल करण्याची आमची कुटुंबियांची जबाबदारी आहे, हे आम्ही मान्य करीत असून कोणत्याही प्रकारे आमच्याकडून आमच्या मुलीला त्रास दिला गेल्यास अथवा तिच्यावर लग्नासाठी जबरदस्ती केल्यास अथवा कोणत्याही प्रकारे भावनिक किंवा सामाजिक दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यास आमच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी किंवा करावी.
अल्पवयीन असल्याची केली खात्री. बालविवाह होणार असलेल्या मुलीचे संपूर्ण कागदपत्र तपासून घेत ती अल्पवयीन असल्याची खात्री करून घेण्यात आली. सदर वधू कुटुंबियांची समजूत काढण्यात तहसीलदार उत्तम निलावाड यांना यश आले. जिल्हाधिकारी विकास मीणा, उपविभागीय अधिकारी नितीश कुमार हिंगोले वणी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम निलावाड तहसीलदार भीमराव वनखंडे गट विकास अधिकारी, कळमकर बाल विकास प्रकल्प अधिकारी, विकी जाधव पोलीस उपनिरीक्षक, हेमराज राठोड सहाय्यक गट विकास अधिकारी, सरपंच, सचिव पोलीस पाटील इत्यादी उपस्थित होते.
आमच्या मुलीचे वय वर्ष अठरा पूर्ण झाल्यानंतरच यथोचित लग्न करून देऊ. आम्ही तिचे कोणत्याही स्वरूपात लग्न करून देण्याचा प्रयत्न केल्यास आमच्यावर कायदेशीर कार्यवाही केली जाईल याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे.
मारेगाव वार्ता सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.
या कबुली जबाबाद्वारे आम्ही आमच्या मुलीचे स्वखुशीने विवाह पुढे ढकलीत किंवा थांबवीत आहोत.
अक्षय मुहूर्ताच्या तीर्थावर सरासरी लग्नाच्या तारखा निश्चित केल्या जातात आणि त्यापासनं लग्न लावले जातात. आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मौजे गोंडबुरांडा येथील पारडी बेडा वस्तीवर जाऊन दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी अठरा वर्ष वय पूर्ण न झालेल्या मुलीचा विवाह होणार होता अशी माहिती मिळाल्यामुळे आम्ही गटविकास अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सरपंच इतर मंडळी पारधी बेड्यावर जाऊन विवाहाच्या ठिकाणी मुलीच्या वडिलांना आईला बोलावून घेऊन अठरा वर्ष वय पूर्ण झालेले नसल्यामुळे आपण दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी जो मुलीचा विवाह आयोजित केलेला आहे तो रद्द करावा अशी त्यांना विनंती केली. तसेच कमी वयाच्या मुलीचा विवाह केला तर भविष्यास भविष्यात काय दुष्परिणाम होतात याबाबतची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच बालप्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहामधील तरतुदीप्रमाणे जर असा विवाह झाला तर दंडाचं प्रावधान आहे असेही सांगण्यात आलं. त्यावेळी मुलीच्या आई वडिलाचे समाधान झाल्यामुळे त्यांनी दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी होणारा विवाह रद्द केलेला आहे. धन्यवाद.